सव्वा चारशे फूट बिल्डअप एरियाचं घर जे आहे हे देण्याची स्कीम सध्या सुरू आहे. आणि अनेक शहरामध्ये लोक खेड्यातून शहराकडे येतात. खेड्यातून शहराकडे लोक आल्यामुळं स्लमची संख्या वाढत आहे. पण अलीकडे अनेक शहरामध्ये स्लम वाढण्यासाठी जागा अजिबात नाही. त्यामुळे आहे त्या जागेवर झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन होणं ही अत्यंत काळाची गरज असल्यामुळं राज्य सरकार या स्कीममध्ये अत्यंत ऍक्टिव्ह आहे. आणि या पद्धतीनं पुण्यामध्ये ही स्कीम राबवण्याचा प्रयत्न पिंपरी चिंचवड पुणे या ठिकाणी सुरू आहे. तर त्या दृष्टिकोनातून आता आमची मागणी अशी आहे की तीनशे फुटाचं घर फार छोटं आहे. त्यामुळं ही स्कीम अशी आहे की बिल्डरना तीनशे फूट विकण्यासाठी मिळतात. तीनशे फूट घर जर या झोपडपट्टीतल्या व्यक्तीला दिलं तर तीनशे फूट घर विकण्याची परवानगी त्यांना आहे. म्हणून आमची मागणी अशी आहे की साडेचारशे फुटाचं घर या स्कीममध्ये द्यावं, म्हणजे बिल्डरलाही साडेचारशे फूट विकायला मिळेल, त्यामुळे बिल्डरला काही नुकसान होणार नाही. म्हणून maharashtra सरकारकडे मी पत्र पाठवणार आहे, मुख्यमंत्र्यांशी उपमुख्यमंत्र्यांशी मी बोलणार आहे. आणि कार्पेट एरियाचं साडेचारशे फुटाचं घर म्हणजे जवळजवळ सहाशे फुटाचं बिल्डअप एरियाचं घर मिळेल आणि दोन बेडरूम, हॉल, किचन असं घर ते मिळेल. अशी या स्कीमच्या संबंधात आपली मागणी आहे.